झोनल मॅजिस्ट्रेट या नात्याने मी काढत नाही.
कोण काढतं? तहसीलदार साहेब. मग तहसीलदारला बोललो ना मी, भोतीकर साहेबांना बोललो ना.
हां. त्यांच्याशी संबंधित गोष्टी या तुम्ही माझ्यासमोर
नाही, तुम्ही पथक आलं म्हणून सांगितलं. तुम्ही जे चौकशीला आलात, तुमचं काम आहे रिपोर्ट करणं. नाही, ठीक आहे. तुम्ही तुम्ही कोणाला रिपोर्ट करता?
सेक्टर मॅजिस्ट्रेट. मी मॅडमलाही रिपोर्ट करणार, मी तहसीलदारांना.
बरोबर आहे. मग तुम्हाला मी बोलणं अधिकार आहे की नाही माझा?
एक एक हो, या मॅडम, त्या मॅडम आहेत.
नाही, माझा अधिकार आहे की नाही सांगा.
हां.
किती वाजता आली?
काल दुपारी.
दुपारी आली. आता इथं BLO बदलला थोड्या वेळापूर्वी?
नाही, आम्हालाच थांबायला.
तर हे BLO बदल
काय बोलणं झालं तिथं?
BLO.
थांबा, थांबा, त्यांना बोलू द्या. मी त्यांना बोलून, मी चुकीचं वर्तन करणं, माझा 22 वर्षाचा अनुभव आहे पत्रकारितेतला आणि मी चुकीचं काम करत नाही. मी चुकीचं काम करत नाही. आपलं सकाळी बोलणं काय झालं?
तिथे यादी नव्हती ना.
काय प्रकार आहे हा?
काय नव्हतं?
यादी ती निवडून.
बरं, आपले माणसं तिथून किती वापस गेली आता लाईनमधून? गेले की नाही? सत्य सांगायचं.
हो.
ही चूक जर लोकशाहीच्या या उत्सवाचं होत असेल मतदानासारख्या प्रक्रियेमध्ये, ते योग्य आहे? आणि तुम्ही आम्हाला सांगायला.
च्या नवनियुक्तीचा प्रश्न याच्यावर प्रश्न निर्माण केलेला आहे.
अजून मतदानाला गोंधळ अजून
व्यवस्थित बघून घ्या.
अजून लाईन झाली नाही. आता हा मी हात जातो नाही, करू द्या. मीडिया चालू द्या, मीडिया चालला पाहिजे.
हा माझ्या
BLOच्या ठिकाणी सर काय केलेलं आहे अंगणवाडीत काय?
अहो तुम्ही नाही नाही नाही, मीडिया चालू द्या.
Sir sir.
Media लोकांना मतदान कॅन्सल करायचं का? वयस्कर लोक लाईनमध्ये थांबायले आणि वयस्कर लोकांना सांगायले की तुम्ही तिकडे जा म्हणून, म्हणजे त्या लोकांनी घंटाभर थांबायचं आणि तिथे जाऊन मतदान करायचं आणि तिथून पुन्हा इकडे यायचं.
ऑर्डर 2 दिवसापूर्वी दिलेले आहेत.
ऑर्डर दिल्या तर आता BLO काय म्हणतात? आता म्हणतात BLO, तुमचे BLO transfer झाले, नंबर 1. नंबर 2, मतदान प्रक्रिया होत असताना BLO तिथे हजर पाहिजे, लोकांना सहकार्य करायला पाहिजे.
हो साहेब, आता इलेक्शन चालू आहे, थोडं थांबा इथं. इथं तुमचं जे आहे आपण बाहेर बोलू त्यांना, बाहेर घ्या गाडी झोनल आधी ऐका.
नाही, बाहेर कुठे बोलतो मी, कुठेही बोलतो
नाही नाही, हे कसं आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला काही करता येत नाही.
सर, मतदान केलात का?
हो.
काय परिस्थिती आहे?
आज या ठिकाणी धनगर टाकळी या ठिकाणी मतदान केंद्रामध्ये प्राथमिक जिल्हा परिषद शाळेमध्ये मतदानाचा हक्क बजावला. लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सर्वांनी सहभाग घेऊन मतदान करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. या मतदान केंद्रामध्ये मी आलो असता मला या ठिकाणी बरीच काही माहिती कळाली आणि BLO या ठिकाणी उपस्थित नसल्याचे प्राथमिक निदर्शन आलं. खरं तर या ठिकाणी दिव्यांग बांधवांना असतील किंवा जे काही इथं इन्स्ट्रुमेंट द्यायला पाहिजे होती ती पण या मतदान केंद्रावर दिल्या गेली नाही. यामुळं याची व्यवस्था तात्काळ प्रशासनानं करणं अपेक्षित आहे. ज्या BLOंना या ठिकाणी ड्युटी देण्यात आल्या होत्या ते BLO या ठिकाणी एक ते दोन गैरहजर आहेत आणि ते वेगवेगळी कारणं या ठिकाणी सांगितले जात आहेत. त्याची पण चौकशी योग्य ती करण्यात यावी. लोकशाहीचा हा उत्सव, या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सर्वांनी सहभागी होऊन आपला मतदानाचा हक्क, अधिकार बजवावा.
आणि लोकशाहीचे हात बळकट करावेत, एवढीच सर्वांना माझी नम्र विनंती.